हा, मम्माला विचार मी भरू का ते.
हो, दाखव. Very good.
प्रकार केला आहे तू एवढ्या वेळच. टेस्टी झालं का?
कसं झालं ग? आवडलं तुला? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि माझ्यासोबत सोबत आज अनायासुद्धा उठली आहे. आम्ही दोघी मस्त असं फ्रेश झालो. अनायाला रेडी केलेलं नाही आहे, फक्त फ्रेश झालो आणि आम्ही चाललेलो आहे आता ब्रेकफास्ट करण्यासाठी. पुण्यात आल्यानंतर आजचा हा पहिला व्लॉग आहे. ऑलरेडी 2 दिवस झाले आम्हाला येऊन, पण एडिटिंग एवढी बाकी होती की म्हटलं व्लॉग्स आता आपण सध्या शूट करू नाही, पहिले एडिटिंग कंप्लीट करू आणि त्यानंतर मग आपण व्लॉग्स शूट करू. सो आजपासनं मी पुण्यातले व्लॉग्स तुमच्याशी पुढे शेअर करणार आहे. सो आज आहे वीकेंड, माझे आहे शूट्स, खूप घाई आहे. दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good morning. <laughs> कुठे चालली तू? हो, आणि काय खाणार? इडली. इडली इथे बसून खाणार. तिची हाय चेअर दाखवत आहे, ती इथे बसून खाणार. नाही बेटा, आपण बाहेर चाललो. काय खाणार तू? इडली. बाहेर जाऊ. हो, बाय करून दे सगळ्यांना. हा करते मम्माला. बरं, बाय करून दे. बाय, सिया. पिन्नोलो नाही, पिन्नोलो नाही, आपण आजच बघू. पिन्नोलो म्हणजे टुमॉरो. टुमॉरो. हां, बाय. नानू, काय खाताय? हा, काय? डोसा. डोसा.
इकडे येतो मम्माचा ठेव. ओके, शूज काढून घेते तुझे खाली. थांब, मी काढून.
बाहेर ब्रेकफास्ट जरी आम्ही गेलो असेल, पण आमचं ठरलेलं असतं की हेल्दीच खायचं आणि मग हेल्दी ऑप्शन म्हणजे साऊथ इंडियन आम्ही नेहमी चूज करतो. तर मला ना जास्तीत जास्त उत्तप्पा आवडतो किंवा इडली आवडते. मेदूवडा आम्ही घेत नाही, कारण तो जास्ती ऑइली असतो आणि रोशन नेहमीच डोसा घेतो. सो असंच काहीसं आम्ही ब्रेकफास्ट करून घेतलं.
काय खाते मम्माला सांग.
सो माझ्या फॉलोअर भेटले. आजकाल असं होतं की जिथे जाऊ तिथे <laughs> मला फॉलोअर मिळतात आणि खरंच छान वाटलं भेटून. <laughs> नानू हाय. अबे अबे अबे, कशी चालली बाबा? नानू कशी चालली बघ.
सो आत्ता आलो, मस्त ब्रेकफास्ट करून आलो. त्यानंतर स्टार बाजारमध्ये गेलो होतो, कारण घरात गावावरून आल्यावर फ्रूट्स नसतात. त्यानंतर आमचे राईस संपला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राईस आम्ही फक्त स्टार बाजारमधनं घेतो. सो म्हणून म्हटलं तिथे जाऊ आणि फ्रूट्स वगैरे सगळं घेऊन येऊ. सो सगळं आता मी घेऊन आली आहे तिकडे नंतर. पण पहिले तर मी क्लिनिंग सुरू करते. आता एक शूट आहे माझा, तर ते आवरायचं. त्याच्या आधी पहिले क्लिनिंग, कारण गावावरून आल्यावर बॅग्स अजून ओपन केलेला नाही आहे. सो पहिले पटापट ते आवरते, कपडे वगैरे धुवायचे काय आहेत वगैरे सगळे सेग्रिगेट करते आणि त्यानंतर घर आवरून झाल्यावर फ्रेश होऊन रेडी होऊन मग शूट करते. आणि स्वयंपाकाचं काय ते सुद्धा बघायचं आहे, पण त्या गोष्टी नंतर होतील. पण क्लिनिंग करते, कारण रोज काय होतं ना, आता 2 दिवस झाले मी येऊन, पण बॅग्स मी अजून ओपन नाही केल्या. आली त्या दिवशी फक्त ज्या बेसिक गोष्टी होत्या त्या सगळ्या आवरल्या होत्या, ज्या फ्रीजमध्ये वगैरे ठेवायच्या होत्या किंवा वरवरच्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळं ठेवून दिलं होतं. पण कपड्यांच्या बॅग्स अजून खोललेल्या नाही आहे, कारण त्याचा पसारा खूप होतो आणि त्याला वेळ पण भरपूर जातो. सो म्हटलं हे विकेंडला करू. तर 2 दिवस मी काही केलं नाही, पण आता ते करावं लागणार आहे. सो पहिले बॅग्स आवरते आणि त्यानंतर मग पुढे काय काय ते तुमच्याशी शेअर करते. सुरुवात केली रोशनच्या बॅगपासून. आता तुम्ही म्हणाल रोशनची आणि तुझी बॅग वेगवेगळी असते का कुठे जातात? तर हो, ॲक्च्युली आम्ही जेव्हा बाहेर ट्रॅव्हल करू, कुठे फिरायला जाऊ तेव्हा वेगळी नसते, कारण तेव्हा आम्ही एकाच ठिकाणी असतो. पण जेव्हा आम्ही आमच्या गावी जातो तेव्हा मी काही दिवस नागपूरला जात असते आणि रोशन अमरावतीला राहतो. त्यामुळे कसं दोघांची बॅग वेगवेगळी असली तर जास्त सोपं पडतं आणि तो त्याच्या वस्तू घेऊ शकतो, मी माझ्या. म्हणजे आमची जी मेकअपची किट आहे, मेकअपची म्हणू शकता, जे काही बेसिक गोष्टी लागतात त्याला मला, त्या पण आम्ही वेगवेगळ्या घेऊन जातो आणि अनायाची सुद्धा वेगळी असते. सो सगळ्यात पहिले रोशनची बॅग अनपॅक केली. त्यानंतर माझी ही मोठी बॅग असते ज्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, कारण मुलींचं म्हटलं म्हणजे फक्त एका टाईपच्या कपड्यांनी होत नाही ना. काहीतरी साड्या वेगळ्या न्यायच्या, ट्रेडिशनल ड्रेसेस वेगळे न्यायचे, वेस्टर्न वेअर वेगळे न्यायचे. त्यातली प्रत्येकच गोष्ट मी यूज करेल असं होत नाही, कारण मला बॅगेतनं काढायचा कंटाळा येतो आणि मी रिपिटेटिव्ह त्याच त्याच गोष्टी यूज करते ज्या वरती आहे. असं माझ्याशी नेहमीच होतं. पण नेताना मी सगळं काही नेते प्रॉपर, कारण मग कधीतरी असं होतं की इथे जायचं होतं पण तिथे घालून जाण्यालायक माझ्याकडे ड्रेस नाही आहे आणि म्हणून मी नेताना सगळ्या गोष्टी नेते. यूज झाला तर झाला, नाही झालं तर नाही झालं. आणि त्याचसोबत अनायाचे सुद्धा सगळे कपडे माझ्याच बॅगमध्ये असतात. दोन्ही बॅग्स अनपॅक केल्या, कपडे धुवायचे वेगळे काढले आणि जे चांगले होते ते वेगळे काढून घेतले. आणि ज्या दिवशी पुण्याला परत आलो होतो त्या दिवशी हे इतके कपडे धुवायला ऑलरेडी टाकलेले होते आणि ते आता वाळले होते तर ते काढून घेतले, त्यांच्या घड्या घालून घेतल्या. आता हे काम मला अजिबात आवडत नाही, पण करेल कोण हा प्रश्न असतो. सो आवडत नसलं तरी बाईला कसं असतं ना, घरातली जी कामं आहे ती बेसिक सगळी करावीच लागतात. कपड्यांच्या घड्या घालून मी मशीनला कपडे लावायला गेली दुसरे. तेवढ्या वेळात येऊन बघते तर मॅडम अशा झोपल्या होत्या. तिला इतकी झोप आली होती आणि मला खूप दया आली तिला असं बघून की ही एकदम बसल्या बसल्या झोपली आहे. सो तिला उचलून मी घेऊन गेली बेडरूममध्ये, झोपवून दिला आणि परत आपल्या कामाला लागले. आता माझी बाकीची कामं आवरली होती, फक्त किचन क्लीन करायचं होतं आणि स्वयंपाकाची तयारी करायची होती. पण जोपर्यंत किचन छान क्लीन असत नाही ना तोपर्यंत मला कुठलंच काम सुचत नाही आणि म्हणून पहिले किचन क्लीन केलं. मला तूप बाहेर काढून घ्यायचं होतं, म्हणजे माझ्या रेग्युलर भांड्यामध्ये ते काढून घेतलं. हे मी घरातच बनवलेलं तूप असते, या डब्यात मी साचवून ठेवते आणि मग लागलं लागलं मला ते एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेत असते.
किचन छान क्लीन झालं. त्यानंतर मी जे सगळं भाजी फ्रूट्स घेऊन आले होते ते सगळं म्हटलं छान ओपन करू, प्रॉपर ते सगळं रचून ठेवू. सो ते काम करायला घेतलं. आता व्लॉगमध्ये जितक्या फास्ट ही कामं होताना दिसते ना, खरंच इतकं फास्ट झालं असतं तर किती बरं झालं असतं, पण माणसाची दोन हातं आणि कामं भरपूर असं असतं. सो हे करायला ना भरपूर वेळ गेला माझा, म्हणजे सकाळचा स्वयंपाकाचा जेवणाचा सगळा वेळ निघून गेला होता आणि त्यानंतर मला शूटही होता. सो पटापट जेवढं आवरता येईल तेवढं आवरलं. रोशन तिकडे बाल्कनी क्लीन करत होता. आता भाजीपाला आणलाय म्हटल्यावर काहीतरी एक्स्ट्राची कामंही असतातच, ते म्हणजे कोथिंबीर तोडून ठेवणे, पोमोग्रेनेटचे दाणे वगैरे मी काढून ठेवत असते, त्या गोष्टी बाजूलाच ठेवल्या की वेळ मिळेल तसं आपण ते पण करू. एक किती आम्ही 10-12 दिवस होतो ना तिकडे, 10-12 दिवसात आमच्या झाडांची परिस्थिती बघा, एवढे छान आमचे शेवंतीचे झाडं गेले असं समजून जा. आणि हे असं नाही, असं हे पहिल्यांदा झालेलं नाही आहे, हे नेहमीच असं होतं.
नाही, आहे आहे.
आणि प्रत्येक वेळी बिचारा रोशन काय गेलेल्या झाडापासनं पूर्ण उमीद जागवून परत त्याला फवारणी करणे, परत त्याला खतपाणी देणे, ही सगळी कामं करतो आणि त्यांना जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. मग त्यातली काही होतात, त्यातली काही नाही होत, मग आम्हाला परत <laughs> दुसरी झाडं घ्यावी लागतात, मग आम्ही परत दुसरे घेतो, मग आम्ही परत एखादा आमच्या घरी टूर केला की मग ते तसं परत होतं.
Which is true.
So this is our regular routine now. आणि बाल्कनीची परिस्थिती फारच वाईट झाली आहे. चिमण्यांचं घरटं अजूनही आहे रोशन, पण ते येतात का त्या?
काढा लागते ते नाही.
ते कसं कचरा कचरा दिसत आहे तिथे. पण आता रोशन बाल्कनी साफ करणार आहे आणि मी घर करते आहे. आम्ही दोघंही आपल्या आपल्या कामांमध्ये बिझी होतो आणि तेवढ्यात अनायासुद्धा उठली. तिला भूक लागली असेल म्हणून तिच्यासाठी ऑमलेट बनवून दिलं, पण तिला माहिती नाही, थोडंसं व्हेजिटेरियनच आहे बहुतेक ती माझ्यासारखी. तिला ऑमलेट, अंड या गोष्टी आवडत नाही, ती आवडीने खात नाही. म्हणलं खायच्या आधीच कसं आहे
त्याला काय म्हणतात?
हे, आजकाल आम्ही असे डब्बे काढून दाखवतो आम्हाला काय पाहिजे. काय पाहिजे नानू, त्याला नाव काय आहे?
काय म्हणतात त्याला?
माझा इकडे स्वयंपाक पण झाला आणि ही कणिक आम्ही आमच्या घरून घेऊन आलेलो आहे. घरचे गहू आहे, पण इथे स्टोअर करायला प्रॉब्लेम होते, कसं करायचं.
लालू लालू बाबा बी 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 बा.
नो पावडर नाही येते.
बाजू तू म्युस्ली खा जा. तू भरते. Okay, 2 minutes. Okay, 2 minutes बाजू थांब, मी देतो तुला. ओके, हां, मम्माला विचार मी भरू का ते.
हो तुला जमेल का?
थांब थांब, ओके
थांब थांब, बाबाला एकदा करू दे, मग तू करशील ना.
ओके.
तू पप्पे घातले, अरे बापरे, तू खराब पण केले. नानूनी हॉट पॅन्ट घातला हो ना. नानू दाखव तुझा, उभी राहून दाखव कसं आहे हॉट पॅन्ट. पैसे कोणी दिले तुला? मम्माने दिले. कधी बेटा? दाखव कसा आहे, दाखव हॉट पॅन्ट तुझा. Wow, looks nice. उभे लाव.
बघू.
पैसे.
आणि आता आज माझ्या काय म्हणते व्हिडिओमध्ये रोशन पण आहे. सो रोशन <laughs>
म्हणून एवढी तयारी दे. वेट.
शूटसाठी आता आम्ही रेडी झालेलो आहे. मी पण छान अशी रेडी झाली. एक शूट करतो आणि त्यानंतर पुढचं काय ते तुमच्याशी शेअर करते. नानू खूप क्यूट क्यूट दिसतंय या ड्रेसमध्ये. हॅलो नानू, तुला पण धाव धाव करायचं आहे बाबाजवळ, ओके?
तोंड पहिले तोंड धु.
आणि आता शूट आवरला आणि आता मी पोळ्या टाकते. आणि मध्यंतरी म्हणजे बिफोर शूट म्हणजे असं ठरलं होतं माझं की पहिले सगळा स्वयंपाक करायचा, पोळ्या टाकायच्या ठेवलेल्या होत्या, म्हणजे त्यानंतर टाकू आणि मग नंतर म्हटलं आपण शूट झाला की जेवण वगैरे करू. पण इतका उशीर झाला होता हे सगळं आवरता आवरता की रोशनला पण भूक लागली होती, मला पण आणि अनयाला लागलीच असणार आहे, ती सांगू शकत नाही फक्त. सो मग आम्ही काय केलं, फक्त भात झाला होता तो खाऊन घेतला. आणि भाजी इतकी सुपर्ब झाली आज, आलू वांग्याची भाजी मी बनवली होती, कारण मी वांगे नागपूरवरनं घेऊन आली होती आणि त्या वांग्यांची भाजी होती म्हणून भाजी एकदम टेस्टी झाली होती. सो पूर्ण मस्त वरण भात आणि भाजी आम्ही एन्जॉय केली. आता फक्त मी पोळ्या टाकते आणि भाजी पोळी एन्जॉय करतो आणि त्यानंतर पुढचं काय प्लॅन हे तुम्हाला सांगते. अजून काही असं प्लॅन केला नाही आहे की आज हे करू ते करू, कारण मुख्य म्हणजे आजचा शूट होता. हा शूट आवरला, याच्यानंतर मग बाहेर जायचं आहे किंवा काय काय प्लॅन्स आहे ते बघू म्हटलं. तर माझ्या डोक्यात असं चाललं होतं वेळ आहे तर ना लाडू बनवायचे, कारण जे तुम्हाला मी सांगत होते मी लवकरच काहीतरी सुरू करणार आहे, तर ते म्हणजे मी डाएट सुरू करणार आहे. कारण मला खूप खूप साऱ्या कॉमेंट्स होत्या की ताई तू एवढं वजन कसं कमी केलं आफ्टर डिलिव्हरी. सो मी असं खूप कन्सिस्टंटली हे डाएट फॉलो केलेलं नाही आहे, पण बरेचदा म्हणजे मागे 2-3 महिने मी हे डाएट फॉलो केलं होतं. आणि नुसतं डाएट नाही तर एक्सरसाइजसुद्धा. जेव्हा मी गावी जाणार होते त्याच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्या थोडीशी हेल्थची जे काही अपडेट होती ते तुम्हाला दिली होती आणि तेव्हा पण मी सांगितलं होतं की नाही मला आता काळजी घेणं खूप आवश्यक आहे, कारण मला त्रास होतो आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा. सो आता थोडंसं एक्सरसाइज, डाएट या सगळ्या गोष्टींवर मला फोकस करायचं आहे आणि म्हणून मग मी आता डाएट सुरू करते आहे. पण मी जो डाएट तुम्हाला दाखवते त्याच्याने खूप असं हार्ड अँड फास्ट वजन एकदम ड्रास्टिकली चेंज होईल असं नाही आहे, पण हां तेवढं फॉलो केलं तर वजन वाढणार तर नक्कीच नाही आणि छोटं मोठं कमीसुद्धा होईल. सो मी सुद्धा ट्रॅक करते की किती वजन कमी होतं आणि ते जे काही डाएट आहे ते तुमच्याशी सुद्धा शेअर करते किंवा माझं जे काही रुटीन राहणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. आणि त्याच्यासाठी ना मला म्हणजे ड्रायफ्रूट्स तर प्रत्येक डाएटमध्ये असतातच आणि तुम्हाला याच्या आधी पण मी सांगितलं आहे की मला ड्रायफ्रूट्स नुसते असे खायला नको वाटतात, त्यापेक्षा एक लाडू जर बनवून ठेवला ना तर तो एकदम सोपा पडतो खायला. सो म्हणून आता चाललंय की ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून ठेवू. सो बघते आता पहिले जेवण वगैरे करते, बाकी काय असेल ते आवरते आणि त्यानंतर मग मी ड्रायफ्रूट्सचे लाडूची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. ए नानू, कोण आलं? त्रिशाने म्हणायचं बेटा, त्रिशा दीदी म्हणायचं. तुझी झोप झाली? हो. आणि तुला तुझ्या दीदीने शिकवलं का गेम? कसा खेळता तुम्ही? खेळून दाखव मला.
नानू बी लेटर शोध.
नानूला फक्त ABCD येते, अजून लेटर शोधता नाही येणार नानूला, बट आपल्याला शिकवावं लागेल.
अच्छा, बी लेटर इथे टाक ना, ये मला हसती का रडतीये?
<laughs>
गेला सी इथे ये ये.
ना तू पण लर्न कर बेटा ABCD. आता तुला म्हणता येते, सो तुला आता ओळखता पण आली पाहिजे. ओके, तर डी डी दिसला का तुला?
डी लिटर
डी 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 कुठे डी?
हे बघ इथे ये.
घे, नानूला लावता येते, फक्त ओळखता नाही येत.
अच्छा, ई लेटर थांब, मी तुला ई.
ही सायकल 3 इयर्स एज प्लससाठी आहे आणि अनाया 1.5 वर्षाची होती तेव्हापासून ही चालवते. आता ती परफेक्टली चालवते. आधी आम्हाला भीती वाटायची, पण आता ती मस्त चालवते, पाहिजे तिथे पलटवून घेते. सो आता आम्ही तिला चालवू देतो आणि ती खूप एन्जॉय करते. तिला ती सायकल खूप आवडते. आम्ही गेलो होतो नानूच्या फ्रेंडकडे बर्थडेसाठी, ती तिथं आली आणि मी स्वयंपाकाची बेसिक तयारी केली आहे. सोबतच आता लाडू बनवते आहे, त्याची प्रिपरेशन चालली आहे.
सी,
आणि अनायासाठी एक नवीन गेम ऑर्डर केलेला आहे.
सी फॉर, हे बघ,
सो तिला ABCD पूर्ण येते म्हणता, पण तिला ए कुठला, बी कुठला, सी कुठला हे ओळखता येत नाही, किंवा A for apple, B for ball ह्या सगळ्या गोष्टी येत नाही सध्या.
सी फॉर तुला
सो आमचा तो प्रयत्न आहे तिला शिकवण्यासाठी. त्याच्यासाठी मी एक गेम ऑर्डर केला आहे, तुम्हाला सुद्धा दाखवते.
असं असं
सो आता ती शिकते आहे, जेव्हा केव्हा ती पूर्ण पूर्ण छान शिकेल तेव्हा तुमच्याशी मी नंतर शेअर करेलच, पण सध्या तरी आता आमचं लर्निंग चाललेलं आहे.
बी, हा बी, बी फॉर ड्रम. आणि हे काय आहे? अगोदर इथे बघायचं. हे काय आहे? ई फॉर, ते अगोदर मला सांगताय. ई फॉर,
ती असं कुठेही शेप्स वाईज टाकून बघायचा प्रयत्न.
हा, ई फॉर हाती राजा.
हाती, ई फॉर हाती राजा. हा, ई ई ठेवा ई.
ओके, हे हा ई, हा बघ, हा. Very good. इथे ई, ई फॉर एलिफंट. हे काय? अगोदर पहिले हे बघ, हे काय? फिशू आहे.
हा,
एफ फॉर फिशू, हा एफ आहे, घे. व्हेरी गुड, ठेव तिथे. हा, जी, हे काय? आणि हा जी, जी फॉर ग्रेप्स. हा, आणि हे काय? काय ते मी, हा हॉर्स, हॉर्स.
आणि इथे लाडूला लागणारी सगळी तयारी मी करून घेतली, सगळ्या गोष्टी एकत्र काढून घेतल्या. सो भरपूर असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, सीड्स आहेत, मखाना आहे, फुटाणे मी घेतले आहे. यावेळी हे वेगळ्या प्रकारचे आणि थोडे हेल्दी लाडू मी बनवणार आहे. प्रत्येक वेळी माझा काही ना काही वेगळा प्रयोग चाललेला असतो आणि यावेळी पहिल्यांदा मी फुटाण्याचे लाडू बनवणार आहे, जे की खरंच खूप हेल्दी असतात. आणि म्हणून सगळ्यात पहिले इथे कढईमध्ये तूप टाकून घेतलं आणि कुठल्याच गोष्टीचं असं एक्झॅक्ट प्रमाण मी घेतलं नाही आहे. तुम्ही डोळ्याने बघू शकता की काय किती गोष्ट किती प्रमाणात दिसते आहे, कारण माझ्या सगळ्या गोष्टी अंदाजे असतात आणि मला असंच अंदाजे प्रमाण कळतं.
पण मग इथे सगळ्यात पहिले फुटाणे जे आहे ते भाजून घेतले तुपामध्ये आणि ते थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजले. त्यानंतर मखानाना थोडा सॉगी असतो, त्याला छान असा क्रिस्पी भाजून घ्यावा लागतो. सो तूप न घालताच मी भाजला, कारण कढईला ऑलरेडी थोडंसं तूप होतं. तो छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला. जे सगळे ड्रायफ्रूट्स आणि सीड्स मी घेतले होते ते एकत्रच भाजून घेतले. यामध्ये तीळसुद्धा आपण घेऊ शकतो. सगळे ड्रायफ्रूट्सची थोडी थोडी क्वांटिटी मी घेतलेली आहे. यामध्ये जवस आहे आणि ते तडतडायला लागतं. जेव्हा ते तडतडायला लागलं ना तेव्हा समजायचं की आपले ड्रायफ्रूट्स छान भाजून झालेले आहे. तसंही थोडासा गोल्डन ब्राऊन रंग यायला लागतो आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्ये हे छान भाजून होतं. त्यानंतर मी इथे खोबरा केस घेतलेला आहे. मी मोठा घेतला, तुम्ही पाहिजे तर बारीक पण घेऊ शकता. हा सुद्धा छान गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता गोडामध्ये मी 2-3 गोष्टी वापरल्या आहे, कारण माझ्याकडे खारीक पावडर थोडंसंच होतं. तर इथे थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये हे खारीक पावडर छान असं भाजून घेतलं. गोल्डन रंग येईपर्यंत याला पण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर परत कढईमध्ये तूप टाकायचं आणि इथे मी खजूर घेतला आहे. आता खजूरची क्वांटिटी पण फार अशी घेतली नाही, कारण मी गूळ पण वापरणार आहे. सो इथे गोडमध्ये मी 3 गोष्टी घेतल्या, ते म्हणजे खारीक पावडर, खजूर आणि गूळ. तर हे पण छान असं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता सगळ्या गोष्टी भाजून रेडी झालेल्या आहेत. सो ज्या सगळ्या गोष्टी मी आता भाजून घेतल्या होत्या त्या मिक्सरमधनं सगळ्या बारीक करून घेतल्या. ते बारीक झाल्यावर इकडे ना कढईमध्ये परत थोडंसं तूप टाकलं, त्यामध्ये थोडासा गूळ टाकला, तो छान वितळेपर्यंत परतून घेतला. याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे. जसा गूळ वितळला गॅस बंद करायचा आणि आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा. सगळं छान असं हाताने मिक्स करायचं. पहिले चेक करायचं थंड झालं का, कारण गूळ गरम असेल तर हात भाजेल. सो सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि आता हे सगळं मिश्रण ना लाडू बांधायला तयार झालेलं आहे. लगेच याचे लाडू बांधायला घ्यायचे. गूळ टाकण्याचं कारण हे की टेस्टही चांगली येते आणि त्याने लाडू बांधायला सोपे जातात, म्हणून मी गुळाचा वापर थोडासा करत असते. तसं तर आपण खजूर फक्त पण घेऊ शकतो आणि खारीक पावडर, पण मला पर्सनली नुसतं खजूर वापरलेले लाडू ना आवडत नाही, थोडे चिकट चिकट लागतात, म्हणून मी असं काहीसं करत असते. आणि मग याचे छान असे लाडू बांधून घेतले.
टेस्टिंग करून पाहतो काय प्रकार केला आहे मी ते एवढ्या वेळेस. टेस्टी झालं तर.
पहिल्यांदाच केले आपण.
जवस त्याची चव येत आहे का? जवस टाकलं का?
येत आहे का?
पण it's okay.
मला तेच नाही आवडत म्हणून मी अवॉइड करते. जवसची चव एवढंसं जरी टाकलं तरी येतेच,
पण टेस्टी लागतं.
पण हा टेस्ट पण ते हेल्थसाठी पण इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी तसे तर खाणं होत नाही.
Very good, good job.
कसं झालं ग? आवडला तुला?
<laughs> जमते का नानू मग मला बनवायला?
अरे
लय गुड.
सो हे बघा, मी जितकी काही क्वांटिटी प्रत्येक गोष्टीची घेतली होती त्यामध्ये एवढे लाडू तयार झाले. हे आम्हाला आरामात महिनाभर पुरतात आणि या लाडूद्वारे सगळे ड्रायफ्रूट्स, सीड्स पोटात जातात. असं आपण बसून सगळ्या गोष्टी एकत्र कधीच खात नाही आणि म्हणून मला हा लाडू परफेक्ट वाटतो रोज खायला. सो तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्यासाठीच नाही तर मुलांसाठी सुद्धा हे लाडू एकदम परफेक्ट आहेत. नानू, कालू मदारी कसं म्हणते ग?
म्हणा.
आणि नानूच्या या मस्तीसोबत फायनली आम्ही आजचा दिवस संपवला. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.